हे सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा,
सव्वा बारा, साडे तेरा,
माले मान चौदाशे.
साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदा, चौदाशे पाच,
माले माले
पंचवीस, पन्नास,
दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न,
मान पंधराशे.
पंधरा, पाच,
साठ, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंचवीस रुपये,
माले देव. पंचवीस.
तीस,
तीस रुपये, पन्नास,
मान पन्नास.
पंचावन्न,
पंचावन्न, पंच्याहत्तर,
माले. पंच्याहत्तर.
ऐंशी,
ऐंशी, सोळाशे रुपये,
मान सोळाशे.
पाच,
सोळाशे पाच रुपये, सोळाशे पाच मध्ये एन एस बी दहा मांडव
माले देव.
सोळा, दहा घे. बेचं काम नाही आता.
एस डी आर पावणे चारशे रुपये, चारशे रुपये आरकर त्याला खाली बघा. सहा, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात, सात काय बरोबर काय
माले
सातशे, सव्वा, सव्वा सात, साडेसात, आठ, सव्वा आठ, पावणे आठ, आठशे, सव्वा आठ, साडेआठ,
सातशे रुपये तर सगट सव्वा सात, साडेसात, साडेसात, पावणे आठ, आठशे रुपये दोन ठिकाण झाले. आठशे पाच, सव्वा आठ, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये एल डी साडेतीनशे, साडेतीनशे रुपये आरकर त्याला. पाच, साडेपाच, सहा, सव्वा सहा, साडेसात, सात,
सुपर गोल्ड आहे बा, कडक आहे एकदम.
सव्वा सात,
सव्वा सात, साडेसात, पंच्याहत्तर, आठ,
माले देव.
आठ, नऊ,
सव्वा आठ, साडेआठ, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये एल डी कर त्याला.
माले देव. या
अकराशे,
सव्वा,
कोणची पण फोडा.
सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा,
माले
साडे,
साडेबारा, पंच्याहत्तर, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंचावन्न, साठ, पावणे चौदाशे, चौदा लिहिलं, चौदाशे पाच, दहा,
साडे पंच्याहत्तर, पाच, पंचवीस,
माले देव.
चौदा पंचवीस, तीस, साडे चौदाशे, साडे चौदाशे दोन ठिकाण झाले.
पन्नास, पंचावन्न,
पंचावन्न, चौदाशे पंचावन्न रुपये, चौदाशे साठ रुपये, पावणे पंधराशे रुपये एन एस बी.
साठ, पावणे पंधरा,
सव्वा चारशे, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये,
या बा माले देव.
साडे सव्वा पाच, साडेपाच,
पाचशे, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, आर साडेपाच, पाऊन सहा, सहा, सव्वा सहा, साडेसहा, पंच्याहत्तर, सात, सव्वा सात, साडेसात, पंच्याहत्तर, आठ, सव्वा आठ, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये एडीआर कर त्याला.
सव्वा सहा, सात, सव्वा सात, आठ, सव्वा आठ, साडेआठ,
माले
साडेबाराशे रुपये, पावणे तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा,
साडे तेरा, चौदा, साडे चौदा,
माले मान
पंच्याहत्तर,
पंधराशे
पंधराशे.
पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये,
पाच, पंधरा, तीस,
मान पन्नास.
साडे पंधराशे रुपये, पंचावन्न रुपये, पंधराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पावणे सोळाशे रुपये एन एस बी.
पंचावन्न, साठ, पावणे सोळाशे, दोनशे रुपये.
दोनशे रुपये एच. हे काय पाच पाच, सव्वा पाच, साडेपाचशे रुपये, पावणे सहाशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये एल डी आर.
सहाशे.
दोनशे अडीचशे रुपये एच. साडेसहा, पावणे सात, सात, साडेसात, पावणे आठ, आठ, सव्वा आठ, साडेआठ, पावणे नऊशे रुपये, पावणे नऊशे रुपये एल डी आर कर त्याला. इकडे एक्सपोर्ट बा.
ही सुपर आहे बा.
दोन आहे.
सहा गोण्या पहा बाय माले पहा माले द्या पंधरा साडे सोळाशे
तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा साडे चौदा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा पंच्याहत्तर सोळा साडे सोळाशे रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये पावणे सतराशे रुपये ऐंशी रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये एन एस बारा साडेबारा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये पंधरा मांडव लागेल हे शेठजी पंधरा मांडव लागेल हे सुद्धा माल चांगला आहे.
माले पासष्ट माले ऐंशी या बा त्यांचं दूध माले बा त्यांचं जिथे माले कडक आहे.
फोडा फोडून घ्या, फोडून घ्या. खराब नाही तर
हो
एन एस
या बा हे दोन कोण आहे
दोनशे अडीचशे तीनशे रुपये दोन गोण्या आरमाट टाक त्याला. पाच साडेपाच साडेपाच सातशे रुपये सातशे रुपये एडीआर कर त्याला.
माले
सव्वा आठ साडेआठ पंच्याहत्तर नऊ सव्वा नऊ साडेनऊशे रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये एक हजार एक हजार रुपये एक हजार रुपये पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये मला चांगलं पंचवीस रुपये साडेदहा वाटावं लागेल सेठ. इकडे आले पन्नास पंचावन्न साठ पंच्याहत्तर ऐंशी एक हजार ऐंशी रुपये.
माले
एन एस डी करायचं एन करायचं त्याला एस डी आर दोनशे अडीचशे पावणे तीनशे तीनशे रुपये इंजेक्शन साडेतीन चार सव्वा चार साडेचारशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये डबल एच पंच्याहत्तर एक हजार पंचवीस दोन्ही म्हणते
या बा
एक हजार पंचवीस रुपये एक हजार पंचवीस रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये
माले
सब तरीका से कुछ बदल नहीं उसमें. पंच्याहत्तर अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे बाराशे रुपये सव्वा बाराशे रुपये. हे चोपडं दापडं नसतं बरं गेलं असतं ना हे असं निघूया रुपये साडे बाराशे रुपये दोन ठिकाणी पंचावन्न साठ पासष्ट पावणे तेराशे एन एस साडेसातशे पावणे आठशे आठशे सव्वा आठशे साडेआठशे रुपये. बस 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 काय पंच्याहत्तर नऊशे नऊशे पाच दहा पंधरा नऊशे पंधरा पंचवीस तीस साडेनऊ पंचावन्न नऊ पंचावन्न नऊ पंचावन्न साठ पासष्ट पावणे दहा नऊशे पंच्याहत्तर एटीआर कर त्याला.
सगळे एकसारखं नाही ते
पावणे बारा बाराशे सव्वा बाराशे साडेबाराशे पावणे तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेरा पंचावन्न पावणे चौदाशे पावणे चौदाशे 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 पाच दहा साडे तुम्ही बोलला शेठ पाटील साडे
माले निघणार भाऊ सगळा
चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न,
माल आहे देव.
त्याला का भाऊ ते माल भारी.
चौदा पंचावन्न
ए कुठे का बे कुणी?
देऊ येण्यास ते बाळा मग बाय, मग एक हजार रुपये एल टी आर करता पैसे नाही खाली.
त्या पण ते माल भारी पाठी मागला पण.
अकरा. दहा मिनिट, दहा मिनिट.
साडे दहा, पावणे अकरा, अकरा, सव्वा
पावणे अकरा, सव्वा अकरा,
माल आहे देव.
अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पंच्याहत्तर, तेरा, सव्वा तेरा,
सव्वा बारा, साडेबारा,
माल आहे देव.
साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये तीन गोण्या, दोनशे रुपये आर.
चौदाशे.
सहाशे, सातशे मांडा, सातशे रुपये आर.
येस कर.
दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे रुपये, सव्वा चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे रुपये, सव्वा पाचशे देऊ का?
येस कर झालंय. साडे
साडेपाचशे रुपये. एल डी.
ते द्या द्या म्हणे, आपण टाकायचं आता.